लाडकी बहीण योजना शेवटची संधी ई के वाय सी करण्यासाठी. तर आता ई के वाय सीची शेवटची तारीख इथं जाहीर झालेली आहे. तर ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख असेल. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं ओपन केल्यानंतर इथं टाकायचं लाडकी बहीण योजना, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जे की ई के वाय सी संदर्भात आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. तर ज्या महिलांची ई के वाय सी तर राहिलेली आहे, तर अशा महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर आता याची जी काही लास्ट डेट आहे इथं ठरलेली आहे, तर तुम्ही या तारखेच्या तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या, शेवटची संधी आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी नवीन एक अपडेट आलेली आहे. तर आता ज्यांची ई के वाय सीमध्ये काही अडचणी जात असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही पोर्टल इथं अपडेट करण्यात येत आहे. तर आता ज्यांची कोणाची ई के वाय सी राहिलेली असेल तर त्यांनी त्यांचा आधार नंबर कॅप्चा टाकून मी सहमत आहे यावरती क्लिक करून ओ टी पी टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. तर ई के वाय सी करण्याची शेवटची जी काही तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर तुम्ही अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी करू शकता. तर त्याची जी काही तारीख आहे लास्ट तारीख म्हणजे अंतिम तारीख ई के वाय सी करण्याची इथं जाहीर झालेली आहे. तर ज्यांना कोणाला ई के वाय सी करायची राहिलेली असेल तर लगेच करून घ्या. ई के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितलेले नसेल तर लगेच बघा. त्यानंतर लाडकी बहीण योजनेबद्दल जी काही नवीन फॉर्म आता सुरू होतील तर त्या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती अपडेट येणार आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर आपल्या जी काही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.